महाविकास आघाडीचे केज विधानसभा राखीव मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जाहीर सभेत तुतारी या चिन्हावर बटन दाबून साठे यांना निवडून द्यावे असे आवाहन केले आहे.
मला फार आनंद झाला की बजरंग बाप्पांनी आता आपल्यासमोर भाषण करून कोणकोणत्या प्रश्नाला त्यांनी हात घातला आणि कोणकोणत्या रेल्वेपासून सगळ्याच प्रश्नाला कशी गती दिली हे अतिशय सहजगत्या तुम्हाला सांगितलं. खासदार कसा असला पाहिजे, कामाचा पाहिजे, भेटणारा पाहिजे, हात धरून ओढलं तर त्या बाजूनं जाऊन काय बाबा मामा तुमचं म्हणणं आहे चौकशी करणार आहे, असा एक चांगला माणूस आपण लोकसभेला पाठवला. या पाच वर्षात मी त्यांच्या सभेच्या वेळी देखील सांगितलेलं की पुढचं सरकार आमचं येईल आणि या जिल्ह्यामधले अनेक प्रश्न आम्ही सोडवू. ते त्यांच्या नेतृत्वाखाली सोडवण्याचं काम महाविकास आघाडी या MAHARASHTRA त करेल, हे पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना विश्वासाने सांगतो. MAHARASHTRA मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि सध्याचं सरकार घाबरलं. तुम्ही सगळ्यांनी जो प्रताप दाखवला त्यातनं राज्य सरकार घाबरून सगळ्या गोष्टींना हो म्हणायला लागलं. एवढ्या गोष्टींना हो म्हटले की त्यांनाच आता कळत नाही की पुढं सरकार कसं चालवायचं, कारण हजारो कोटी रुपयाची आश्वासनं. मला माहित नाही की या मतदारसंघात आपल्या महाविकास आघाडीने जी पंचसूत्री जाहीर केली आहे, राहुल गांधी, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांनी, ही पंचसूत्री MAHARASHTRAतल्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनाला स्पर्श करणारी आहे आणि ती शेतकऱ्याला, शेतमजुराला, कामगाराला, शहरात राहणाऱ्या नागरिकांना सगळ्यांना दिलासा देणारी आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीने माननीय पृथ्वीराज साठेंच्या तुतारी वाजवणाऱ्या चिन्हाच्या माणसाच्या मागं मतदान करा आणि पृथ्वीराज साठेंना मतदान करा. आमच्या माहितीप्रमाणे पृथ्वीराज साठे निवडून आले, चांगली परिस्थिती आहे. त्यामुळं आपल्याला या मतदारसंघात शंभर टक्के बदल होणार आहे आणि तो बदल करायला वीस तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी पृथ्वीराज साठेंना साथ द्या एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.